मित्रांनो, स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर सकाळची भटकंती सुरू आहे, वरती आभाळ देखील आहे आणि आपण आता आलो आहोत ते रानमेवा खायला. आणि तुम्ही माझ्या मा मागे बघू शकता की आमची मंडळी अगदी अक्षरशः तुटून पडलेत रानमेव्यावर. तर सरांना विचारूया रानमेव्याबद्दल माहिती. सर सांगा.
नमस्ते, सुप्रभात. सध्या आपण आहोत ते जुन्नरच्या पश्चिम भागामध्ये. खरं तर काही दिवसापूर्वी आंबेळ्याचा हंगाम संपला होता आणि आता हा दुसरा रानमेवा जो डोंगरची काळी मैना म्हणून ओळखला जातो ती म्हणजे करवंद. याच्यावरती आता आपण ताव मारण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि हा जो रानमेवा आहे करवंद, कॅशिया कं कंजेस्टा असं त्याचं बॉटॅनिकल नाव आहे. तर सर्वसाधारणपणे फेब्रुवारी मार्चमध्ये करवंदांना ह्या काटेरी या झुडपाच्या अगदी शेंड्यांजवळ फुलं लागलेली असतात. सफेद रंगाची जी सुवासिक फुलं आहेत त्याचं कालांतराने फळात रूपांतर होतं आणि अशा दिवसांमध्ये सर्वसाधारणपणे एप्रिल मे महिन्यामध्ये छानपैकी फळं पिकायला सुरुवात होते आणि सर्वसाधारणपणे मे ते जून महिन्यापर्यंत ही पिकलेली फळं आपल्याला करवंदावरती खायला मिळतात. खरं तर भारतात भारताच्या बहुसंख्य अशा डोंगराळ भूभागावरती झुडपांच्या रूपामध्ये करवंदाचं अस्तित्व आहे आणि अगदी सपाट जमीन असू द्या नाहीतर उतार असू द्या, सुंदर पद्धतीने ही करवंद वाढत असतात. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी यांचं खूप मोठ्या पद्धतीचं योगदान आहे, कारण बऱ्याचदा जमिनीची धूप थांबवणं असू द्यात किंवा पाण्याचं ज्या ठिकाणी मुरवणं असू द्यात, या बाबतीमध्ये करवंद छान पद्धतीने काम करतात. रानावनातल्या अनेक पक्ष्यांचं हे आवडतं फळ आहे. फुलपाखरांच्या असंख्य कोश असतील, विशिष्ट काही विणकरी मुंग्या असतील, यांचं हक्काचं निवासस्थान आहे. आताही आपण पाहिलं, आता आवाज ऐकताय तुम्ही की वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज या ठिकाणी येतोय. मग त्याच्यामध्ये लालबुड्या, बुलबुल असेल, तांबट असेल, असे अनेक पक्षी या फळावरती छानपैकी या दिवसांमध्ये ताव मारत असतात. सर्वसाधारणपणे व्हिटॅमिन सी ने युक्त असणारे हे फळ अतिशय आरोग्यदायी आहे. बाकी त्याचे उपयोग समजून घेऊया, तोपर्यंत आपण छानपैकी करवंदावरती ताव मारूयात. मित्रांनो, करवंदाचा हंगाम सुरू असताना या दिवसांमध्ये अजून एक रानमेवा खरं तर आपल्याला खायला मिळतो. सह्याद्रीच्या बहुसंख्य डोंगर रांगांमध्ये करवंदाच्या जशा जाळ्या असतात, आंबेळ्याच्या वेली असतात, त्याच पद्धतीने तोरणाचेही वृक्ष असतात. आता आपण पाहू शकतो ही जी तोरणं आहेत ही अगदी काही दिवसापूर्वी पिकून तयार झालेली होती. कालांतराने ती आता थोडी सुकलीत, परंतु याची चव गोडसर पाणीदार अशा पद्धतीची, पिठाळ अशा पद्धतीची एक सुंदर अशी चव आपल्याला घेता येऊ शकते. आताही आपण या सुकलेल्या छानपैकी तोरणांचा आस्वाद घेणार आहोत आणि पुन्हा एकदा करवंदांच्या जाळ्यांकडे धाव घेणार आहोत.
तर मित्रांनो, छानपैकी ज्यासाठी या ठिकाणी आलो होतो ते म्हणजे करवंद जमा करण्यासाठी. आणि आपण पाहू शकतो की आमच्या सगळ्या मित्रपरिवाराने अतिशय टपोरा आणि असा निवडक भन्नाट माल असा जमा करून ठेवलाय. ठोकाळा माल बोलतात आमच्याकडे बोली भाषेत म्हटलं तर, तो जमा केलाय छानपैकी. खरं तर आमचे मित्र गणेश शिंदे असतील, राहुल सर असतील, प्रकाश असतील, या सगळ्यांच्या सोबतीने सुंदर सकाळ आपण जुन्नरच्या पश्चिम पट्ट्यात घालवत आहोत. भेळीवर ताव मारत आहोत. थोड्या वेळात चहा सुद्धा होईल. तर मित्रांनो, करवंद आपण थोडक्यात म्हटलं की व्हिटॅमिन सीचा अतिशय चांगला सोर्स असणारी, स्रोत असणारी ही जी करवंद आहेत. खरं तर हा रानमेवा कोणत्याही प्रदूषणाच्या शिवाय येतो, कुठल्याही रासायनिक प्रक्रियेशिवाय त्याची निर्मिती होते. त्याच्यामुळे याचं निर्मिती मूल्य अधिक महत्त्वपूर्ण आहे.
याच्यामध्ये.
खूप अशा पद्धतीने थोडक्यात अँटीऑक्सिडंट्स असतात, जीवनसत्वांनी समृद्ध असतात ही करवंद. त्याचबरोबर कॅल्शियमचं विपुल प्रमाण असतं, त्याच्यामुळे आरोग्यदायी अशा पद्धतीचा त्याचा वापर आहेच आहे. परंतु आजारपणांमध्ये विशेषतः करवंदाच्या पानांचा जो काढा असतो तो कृमिनाशक म्हणून वापरला जातो. करवंद ही भूक वाढवण्यासाठी त्याचा वापर होतो, रक्त वाढवण्यासाठी त्याचा वापर होतो. आणि खरं तर ह्या सगळ्या आदिवासी भागांमध्ये वर्षानुवर्षापासून करवंद खाल्ली जातात. कच्च्या करवंदांचं सुंदर अशा पद्धतीचं लोणचं बनवलं जातं. त्याचबरोबर पुढे पिकल्यानंतर करवंदांचं सरबत बनवता येतं, जॅम, जेली अशा पद्धतीने त्याचा वापर करून त्याचा वर्षभर आपण का कोणत्या ना कोणत्या रूपातून आस्वाद घेऊ शकतो. करवंदाचं सरबतही अतिशय रुचकर लागतं असं म्हटलं जातंय. त्याचबरोबर या सगळ्या करवंद असू द्यात, आंबेळे असू द्यात, त्याचबरोबर तोरणं असू द्यात. आता आपण बागेमध्ये इथे रानावनात फिरताना पाहिलं की जांभळी पिकलेली होती. अतिशय आरोग्याला महत्त्वपूर्ण असणारी जांभळं किंवा आळवं, आळू ही आपल्याला पाहायला मिळाली. आळवांना पिकण्यासाठी थोडा कालावधी आहे. एकूणच निसर्गाचा समतोल राखण्यासाठी, इथल्या पशुपक्ष्यांचा एक आवडता आहार म्हणून, आपल्याला रानमेवा म्हणून त्याची चव चाखण्यासाठी भन्नाट अशा पद्धतीची करवंद आपण खाऊ शकतो. आणि या निसर्गात वाढणाऱ्या रानमेवाचा आनंद घेता घेता आपलं आरोग्यदायी अशा पद्धतीचं जीवनही छानपैकी जगू शकतो. सुंदर पद्धतीने भटकंतीमध्ये या ठिकाणी करवंद जमा केली. थोड्या वेळाने चहा घेऊन आपण परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. अशाच छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद गोळा करणाऱ्या सहलींमधून पुन्हा भेटत राहू. आपला आडवाटा एक रमणीय प्रवास हा यूट्यूब चॅनल नक्की पाहत राहा. आवडला तर लाईक, शेअर करत राहा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका आडवाटेवर एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.